लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात इंडी ब्लॉक असो किंवा महाविकास आघाडीचे सगळ्यात नेते मंडळींनी ओरड घातली अपप्रचार केला धोक्यामध्ये आहे भीती बसवली पण आजच सकाळी वाचण्यात आलेलं आहे ते उबाट्याचे खास खासदार संजय जाधवजीने खुल्या मनाने स्वीकारलेला आहे ते मला मराठा आणि दलित मतांपेक्षा मला प्रश्न असा उभाटाच्या प्रमुखांना विचारायचा आहे ते तुम्ही संविधान वाचवण्यासाठी तुम्ही लढलात की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करण्यासाठी लढलात कारण का तुमच्या खासदारांची अगर अशी भूमिका असेल की त्यांना मराठा समाज आणि दलित समाजाची मदत नको असतील त्यांचं महत्व त्यांना कमी करायचं असेल तर नेमकं संविधान वाचवण्याची जी ओरड तुम्ही लोकांनी केली ती कशासाठी केली ओरड घालायची संविधान वाचवण्याची आणि खरा हित, खरा हेतू आणि खरा अजेंडा हे शरिया कायदा लागू करणं हा तुमचा होता का ह्याचा प्रश्न उद्धव ठाकरेंनी या निमित्ताने आम्हाला द्या प्रश्नाचं उत्तर या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी आम्हाला द्यावं संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं येणाऱ्या दिवसामध्ये अगर उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या अगोदर तुम्ही टिप्पू सुलतान किंवा औरंगेबचं स्मारक महाराष्ट्रामध्ये बनवा अशी मागणी अगर केली तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही कारण का ज्या मत मतदानाच्या ज्यांच्या मतदानावर हा जना उद्धव ठाकरे चे खासदार निवडून आलेले आहेत ते का या महाराष्ट्रामध्ये जो काय झिंगाणा घालायला सुरुवात केलेला आहे उभाटाच्या आणि उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या मिरवणुकीमध्ये भगवा गुलाल उधळला जात नाहीये हिरवा गुलाल उधळला जातोय हिरवा म्हणजे हा जो काय शर्या लागू करण्याचा शर्या कायदा लागू करण्याचा जो कार्यक्रम सगळीकडे सुरू झालेला आहे याला उद्धव ठाकरेचा पाठिंबा आहे का त्र्याण्णवच्या दंगलीनंतर मुंबईतल्या हिंदूंना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी वाचवलं चुकून परत कधी मुंबईमध्ये अशा पद्धतीची दंगल झाली तर मग उद्धव ठाकरे हिंदू समाजाच्या बाजूने उभे राहतील का हा प्रश्न जरा ह्या निमित्ताने सांगितलं पाहिजे कारण का आज सकाळी मोठा संजय राजाराम राऊत मुस्लिम समाज कसे ह्या देशाचे भाग आहेत त्यांची बाजू का घेतली पाहिजे याची तावा तावा समर्थन करत होते पण मी संजय राजाराम राऊतांना सांगेन मुस्लिम समाजाबरोबर हिंदू पण या देशामध्ये राहतात या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि संविधानालाच अगर तुम्हाला बाजूला करून शरीया कायदा लागू होय करायचा असेल तर आम्हाला मग तिसरा डोळा उघडायला लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा माझी खासदार निलेश राणे यांनी आरोप केला होता की किरण सामंत निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना भेटले काय सत्तेचा एक लक्षात घ्या सन्मान्य जी असतील किंवा मी स्वतः असेल प्रमोद जी असतील आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना मनातली चीड ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठी पर्यंत पोहोचवलेली आहे ही भावना निलेश राणेंची नाही ही भावना नितेश राणेंची नाही ही भावना प्रमोद जटारांची वैयक्तिक नाही पण भारतीय जनता पक्षाचा जो रत्नागिरीचा आमचा कार्यकर्ता आहे त्याची भावना कधीतरी पक्ष नेतृत्वापर्यंत पोचावी प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोचावी हा आमचा जो प्रयत्न होता त्याची दखल घेतली गेलेली आहे आणि योग्य वेळी ह्याचा निर्णय किंवा ह्याच्या बाबतीची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि आमचे वरिष्ठ लोक मांडतील एवढं तुम्हाला सांगितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी नायडू आणि चंद्रबाबू नायडूंची चिंता करायची सोड पहिलं काँग्रेस आणि उभा टा आणि शरद पवार गट हे तुम्हाला किती दिवस बरोबर घेतील ठेवतील कारण का आता उभाटा हे काँग्रेसची बेबी झालेली आहे काँग्रेसच्या शिवाय उबाटा जिवंत पण राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था आहे म्हणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारजीची चिंता सोड ते काय मोदीजींची साथ सोडत नाही फक्त तुला काँग्रेस जण किती महिने तुम्हाला कमरेवर घेऊन फिरवतात याची चिंता कर उदय सामंतांबद्दल हो काही तक्रार नाही उदय सामंतांनी काय काम केलं हे मी स्वतःच्या नजरेने पाहिलेलं आहे म्हणून त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आम्ही पक्ष पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेले आहेत आता योग्य वही त्याच्याबद्दलची चर्चा करू पक्ष आणि महायुतीवर टीका करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेनी पहिले आदित्य ठाकरेला वर्लीमध्ये निवडून आणायचं मी चॅलेंज करतो खरंच बाळासाहेबांचा नातू असेल ना तर तो निवडून उभा राहील वर्लीमध्ये आणि निवडून येईल मी चॅलेंज करतो त्याला शेवटी स्वतःच्या मालकाची जी काय अवस्था झाली आहे ही बघायची नाही स्वतःच्या घराला आग लागलेली आहे ही बघायची नाही उद्धव ठाकरेच्या मुंबईतल्या खासदारांना मराठी माणसाचा आणि कोकणातल्या खास कोकणातल्या माणसाचे मतदान मिळालं नाही हे मी तुम्हाला खात्रीलायक आणि विश्वासाने सांगतो मुस्लिम बाहुल मतदारसंघ सोडले असते तर उद्धव ठाकरेचे सगळे आमदार खासदार आपटले असते मुंबईतला राहणारा कोकणातला मतदार हा त्यांच्या मूळ गावात जाऊन बसलेला त्याला उद्धव ठाकरेला मतदान करायचं नव्हतं सगळे रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये होते म्हणून पहिला स्वतः परीक्षेमध्ये जे तुम्ही नापास झालेले आहेत त्याचं आत्मचिंतन करा त्याची चिंता करा कारण काँग्रेसनी ज्या दिवशी डोक्यावरून हात काढून घेतला तुम्ही अगर टिपू सुलतान आणि अगर नाव घेतलं नाही या पुढे तर तुमची काय अवस्था होईल याबद्दल फक्त विचार करा म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेतृत्वावर आमच्या देवेंद्रजींवर टीका करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाच्या आता अधिकृत धर्मांतर करण्याची वेळ आलेली आहे चुंता करून त्याच्याबद्दल काळजी घे तू नितीमार आणि चंद्रबाबू नायडूंची चिंता करायची सोड पहिलं काँग्रेस आणि उभा काँग्रेस आणि शरद पवार गट हे तुम्हाला किती दिवस बरोबर घेतील ठेवतील कारण का आता उभाटा हे काँग्रेसची टेस्टिव प्रेमी झालेली आहे काँग्रेसच्या शिवाय उभाटा जिवंत पण राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था आहे म्हणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारजीची चिंता सोड ते काय मोदीजींची साथ सोडत नाही फक्त तुला किती महिने कमरेवर घेऊन फिरवतात ह्याची चिंता आम्हाला कोणाची सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आम्हाला उदय सामंतांबद्दल काही तक्रार नाही उदय सामंतांनी काय काम केलं हे मी स्वतःच्या नजरेने पाहिलेलं आहे म्हणून त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आम्ही पक्ष श्रेष्ठीकडे पाठवलेले आहेत आता योग्य बळी चर्चा करू त्यांनी पण तुमच्यावरती टीका केली एकनाथ शिंदेमुळे नारायण राणेंना लोकसभेचं तिकीट राणे बंधूंनी सांभाळून बोलाव बघा गोगावलेजींना पूर्ण परिस्थिती माहीत नाही तर ते रायगड मध्ये व्यस्त होते त्यांच्याशी पण आम्ही बोलू शेवटी युती मजबूत करणं महायुती मजबूत करणं हे आमचा हेतू आहे पण महायुतीमध्ये अगर कोण उभाटायला मदत करत असेल तर ते, ते महायुतीसाठी चांगलं नाही आणि म्हणून योग्य वेळी आम्ही गोगावलेजींशी बोलू आणि त्यांचं मत परिवर्तन आणि त्यांना सत्यता सांगू फक्त महायुती म्हणून आम्हाला कुठेही गालबोट लावायचं नाही महा महायुती म्हणून आम्ही ताकदीने महाराष्ट्राच्या विधानसभेत लढणार आहोत जिंकणार आहोत कोकण पदवीधर आहे मुंबई पदवीधर आहे सगळे हे निवडणूक आहे महायुती म्हणून आम्ही लढू म्हणून भोगवल्या मनामध्ये काही चिंतू परंतु असे ते दूर करू आरोप केलाय तुम्हाला परत सांगितलं आम्हाला जे बोलायचं तो आम्ही बोललो त्याची दखल पक्षश्रेष्ठीने घेतलेली आहे आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचा आवाज म्हणून पक्षश्रेष्ठीकडे पोहोचवलेला आहे आणि तर त्याबद्दल दखल घेतल्यानंतर याबद्दल आता बोलणं उचित नाही मजबूत करू मात्र शिंदे गटाचे पाच ते सहा आमदार आहेत ते ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत तुम्हाला काय म्हणजे पुरावा काय अहो ठाकरे गटातले उर्वरित आमदार आमच्या संपर्कात आहेत त्यांना आता विधानसभे म्हणजे या अधिवेशनाच्या अगोदर कसे फटाके फुटतात ते बघा कारण त्यांना माहित आहे त्यांचा मूळ मतदार झालेला आहे म्हणून तुम्ही आमच्या आमदार तिथे जाण्याचा लांब राहील त्यांच्या आमदार कसे आमच्या गाड्यांमध्ये तुम्हाला लवकरच दिसतील ह्या तुम्ही जरा विचार करा आणि ब्रेकिंग न्यूज तू काळजी घ्या सोबत आता देखील निर्णायक निर्णय त्यांनी आमच्या उमेदवारी पाणी घेतलेलं म्हणजे पाच म्हणून राज साहेबांचे त्या निमित्ताने आम्ही आभार मानतो कारण का महायुतीचा धर्म हा राज साहेबांनी पाळला यासाठी आम्ही महायुतीचे सगळेच कार्यकर्ते त्यांचे आभार मानतो आणि योग्य वेळी महाराष्ट्र मा, नवनिर्माण सेनेच्या उमेदवारासाठी पण आम्ही रात्र काम करू हे मी आम्ही त्यांना विश्वास देतो राणेसाहेब भंडारा गोंदिया लोकसभा मतदान क्षेत्रामध्ये तिथले राज्यसभा आमदार होत राज्यसभा खासदार होते त्यांनी एका विद्यमान खासदारांना असा इशारा दिला होता तुम्ही जरी निवडून आलात पण मंत्री मी बनणार तशीच परिस्थिती आता बीड मध्ये पाहायला मिळते पंकजा मुंडेंना दिल्लीला बोलावणं आलेलं आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते की त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागू शकतो हे सगळे विषय वरिष्ठ पातळीचे आहेत कोणाला मंत्री बनवणं कोणाला राज्यसभा खासदार बनवणं या गोष्टी मी तुम्हाला नरेबंद पॉईंट मध्ये बसून सांगू शकत नाही गेले दोन